इथे कबूतर आहेत आपली, तर काढूया बाहेर. हा ये इथं. दिसत तर नाही काय. फॅन्स बघू शकता, हातवरती करा. झाडावर. नमस्कार मित्रांनो, कसे आहेत? तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. आजची व्हिडिओ खूप भारी होणार आहे, शेवटपर्यंत बघत राहा. तर आपण ना चार नवीन कबूतर आणलेत मित्रांनो, ते आपण घरी ठेवणार होतो, घरी जागा नाही मित्रांनो, म्हणून आपले जिथे बैल आहेत ना गोठ्यावरती, तिथे ती चार कबूतर ठेवले आहेत, तीच कबूतर बघायला जाणार आहे मित्रांनो. कालपासून आपण गेलो नाही, तर कुणालने मला फोन केला होता, दोन कबूतर चोरीला गेलेत. बघूया आता तिथे गेल्यावर समजेल आपली कबूतर चोरल्यात का आहेत. तर चला मंडळी, तर यांना पण घेऊन जाऊया. पाऊस नाही पडला तर यांना घेऊन जाऊया. दोघांना टायगरला काढतो आता बाहेर. ये यार. तर मंडळी आजची व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, खूप सारी मज्जा येणार आजच्या व्हिडिओमध्ये. हा मोठीच करतो बघा. चला चला मित्रांनो, जाऊया.
चला बाय.
तर गाईज पाऊस झालाय थोडा कमी, त्याला इथे सोडूया. आता पाऊस पडतच असतो आता. टायगर कुठं? टायगर गेला वरती, यो पण झाला आता टायगरच्या बरोबर. तर चला मित्रांनो जाऊया कबुतरांजवळ. चल टायगर. तर मित्रांनो चाललोय आपण, चालत गाडी घेऊन जाणार होतो, पण नको, दोन कबूतर कशी पकडणार एकटा यो, म्हणून आम्ही चालत चाललोय दोघांना घेऊन. हे बघा, त्याला पकडून काढलं मित्रांनो, माहिती आहे का? इथे ना मांजरींची संख्या जास्ती आहे, कधी पण अटॅक होईल म्हणून जर आपण पकडून चालवलंय त्याला दोघांना पण. नाही बघा या साईडला फॅन्स बघू शकता, हातवरती करा.
फॅन्स
तर चला मित्रांनो जाऊया आपण आता गोठ्यावरती, कबूतर दाखवतोय तुम्हाला. फायनली आलो मित्रांनो गोठ्यावरती. टेबलावर बसा रे, इथे खालती बस, बसतच नाही, पकड पकड बघा ना. तर मित्रांनो तुम्हाला दाखवतो आपले कबूतर कुठे आहेत.
अरे
दाखवायच्या आधीच आपले टायगर आव खालती बसत नाही, म्हणजे काय विषय आहे. त्याला बाहेर आणलं असंच मित्रांनो, खालती बसायला नाही मागत. माझ्या पायावरती मुंग्या चावल्यात. हे बघ इथं मुंग्या आहेत, लय मुंग्या आहेत, दिसत असेल तुम्हाला, एकदम बारक्या बारक्या माझ्या चावल्यात पायावरती दोन तीन. आपले कबूतर दाखवले कुठे आहेत. अरे तुम्ही एक जागे बसा ना.
या ना ना दोघांना. हे अंश, हो फॅन बंद कर ना, गोठ्यामध्ये फॅन चालू आहे. याजन मुंग्या चावल्यात, लय मुंग्या आहेत मित्रांनो, माझ्या पायावरती चावल्यात लाल मुंग्या. हे फॅन बंद कर. तर तुम्हाला दोघांना सांगतो थोडा वेळ खालती उतरा, इथे मस्त खायला आहे बघा भात, खाऊन खा थोडं. दोघांना सोडलं इथे खालती, ऐकत नाही बाई, माझं नाही ऐकत. तर बा वरती इथे कबूतर आहेत आपली, तर काढूया बाहेर. तर वरच्यामध्ये दोन ठेवलेली आणि खालच्यामध्ये दोन ठेवलेले. तर कुणाला फोन केला तर दोन कबूतर चोरीला गेल्यात. बघूया आता मी काढून बघतो आहेत का नाही, का ते पलवले. म्हणजे एक दिवस पण नाही झालं म्हणजे कबूतर चोरली इथून. काय बोलायचं लोकांना मित्रांनो. आता गोट्याची इथे ठेवल्यात, इथं का ठेवल्यात मित्रांनो? हे थांब रे जरा, हां बोललो त्याला, बोलो. तर मित्रांनो इथं का ठेवल्यात, ती उडाणाची कबूतर म्हणजे आपल्याला इथे कसे उडवायला चान्स भेटते, म्हणजे इथं पूर्ण खुल्ला आहे, म्हणजे झाडावरती घरावरती लवकर बसणार नाही, पूर्ण या साईडून असा ओपन आहे बघा तुम्ही. म्हणून इथं आपण कबूतर ठेवले आहेत, चार कबूतर आहेत, म्हणजे चार पण पट्टे आहेत, ते कसे उडाणाचे आहेत, म्हणजे 2-3 घंटे उडतील. तर खूप सारी मजा येणार अशाच, म्हणजे कबूतर अजून आणू, तर यांना काढूया आपण. कबूतर निघत नाही, कसं ओपन होतं. दोन आहे त्यात. होय होय थांब, इथे सोडूया याला. हे बघा उडाणाचा आहे. थांब रे, अजून एक व्हाईट, याची पंख निघले. दोघांना सोडूया. आपली कबूतर दाखव त्याला, थांब. मला तिला बांधून ठेवलं मित्रांनो ना. आ आ आ आ आ आ आ आ हा इथे जातो. तर मित्रांनो यात आजचं माहित नाही आपल्याला, इथं दिसत तर नाही काय, बघू रे मोबाईल इथं दिसतात का बघून दे मित्रांनो. आहे आहे एक आहे, एक आहे, एक आहे. आ त्याला कसं काढायचं? हे अंश काठी दे, काठी दे. मित्रांनो एक आहे, म्हणजे एकच गायब झाला आपला कबूतर. हा दे, तर एक कबूतर गायब झालाय. हे बघा, ये बाहेर, हे गेला बघ पेंड्यावर. तिन्ही पण कबूतर तिकडे गेलेत ना. आपलं टायगर, टायगर वरती आहे.
हे शिकवलेले आहेत मित्रांनो, म्हणून ते येतात आपल्या जवळ. ते तिघे पण तिकडे लांब गेलेत. मला उतरून दे का ना. एक कबूतर पळायला आपला नवीन. ते थांब, हे पण पळा, ते यांना पकडून ठेवून दे. दोन आहेत तिथे, त्यांना बांधून ठेवलेत आपण. पकड ना लवकर पकड मित्रांनो. एक गेलाय तिकडे झाडावरती बसलाय, त्याला पकडायला जायला लागेल, नाही तर तो पण गायब होईल आता. पकड लवकर. कुठं वाईट वाईट कबूतर कुठं आहे? यो कोपऱ्यात आहे. त्याला कसा पकडायचा आता? त्यान टाक अंश, खोक्यात टाक. ते आपले कबूतर इथे खायला टाकतात म्हणून ते येत नाही अंगावरती, नाही तर डायरेक्ट फुल राडा करतात ते दोघे पण. याला पकडायला लागला आता, बॉक्समध्ये आहे, सोप्यामध्ये घुसलाय. बाबू हे बघा, दिसत असेल. थांब, याला पकडूया. व्हाईटवाला पण टाकलं मित्रांनो. हा लाव. तर चला मित्रांनो, त्याला पकडायला आता या ना दोघांना. हे अंश, इसको भी रख, उसको रहने दे, टायगर को रहने दे. अरे पैर भी देगा. त्यामध्ये ठेव वरच्यान पली लाव. हां, तर मित्रांनो टायगरला राहून दे आपल्या जवळच. तर तो बसलाय झाडावरती. काय विषय आहे? आहे तर छोटा म्हणून उडत कसा गेला तेच काही समजत नाही. तुम्हाला दाखवतोय बघा मित्रांनो, टायगर राहणारच नाही, आपल्या पाठीत येणार. चला त्याला पकडूया. झाडावर बसलाय, भेटला तर नशीब. टायगर आता आपल्या पाठीत येणार. बघा बघतो तुम्ही, हे बघा, ते टायगरला पकडून ठेवतो आहे झाडावर, दिसत असेल मित्रांनो. हे बघा झाडावरती बसलाय, रानटीश टाईपमध्ये आहे. बघा इथं बसलाय. त्या साईडून जाऊ, उडला तरी इकडे येईल आपल्या इकडे. चला. दांडे दांडे किती जा रहा है? वरती बसलाय मित्रांनो. आता सोडतो मित्रांनो त्याच्याजवळ. पावसानं ते लई उडतंय, दमवला त्याने आम्हाला. ते बघा दिसायला पूर्ण जंगली कबूतर सारखं आहे. हे टायगर. हा उडत आला, उडो तिकडून ना, इकडून या साईडून.
चढ, पकड उसको. झाडावर झाडावर बसला, येळा टाकलाय, पण कबूतर काय भेटत नाही. टायगर कपडा जरा त्याचे पंख बांधलेत मित्रांनो, तरी पण तू खालती उतर रे जरा 2 मिनिटं. त्या दोन्ही पंख बांधले, दोन काही पंख बांधलेले आम्ही चिकट टेपमध्ये, तरी पण तो उडतोय. काय आहे कबूतर? टायगर याव नका, 2 मिनिटं थांब तिथंच. चढ आणि सुपर चढेगा क्या? झाडावर चढतोय हो, पण कबुतराने दमवलाय. ए आला आला, इथं आलाय. दिसायला जंगलिश टाईप आहे, पण त्याच्यानंतर ना पूर्ण कलर आहे ना तो चेंज होणार, व्हाईट असा म्हणजे कलर होईल. पण आता लहान आहे म्हणून तो कलर तसा आहे त्याचं, पण भेटत नाही. टायगर बघा अजून तिथं शेतामध्ये. टायगर हो, हा ये इथं. फायनली गवला आहे. हे बघा किती छोटा आहे मित्रांनो कबूतर हा. हे बघा एक साईडून बांधलेला आहे, एक साईडून नाही बांधलं. इतका उडतोय, त्याला आता पकडून ठेवलाय. चला जाऊया. मला वाटत नव्हतं इतकं उडेल. दिसायला सेम जंगली सारखं आहे, पण जंगली कबूतर नाही, पालीव आहे. यो कमीत कमी 3-4 घंटे उडेल मित्रांनो. त्याला आता ठेवूया आपण बॉक्समध्ये. खालती राहा रे. खालती राहा. त्याला लावून ठेवून दे. मला परत. मित्रांनो हे बघा हरण्या वाडा खातोय. नाही, या साईडला सन्या मारायचा बिरायचा मला. साहिल आलाय, कबूतर डोक्यावरती वाडा लागतोय, चावला येईल. ये दक्षा काय म्हणतो?
काही नाही.
कबूतर नेलास का तुम्ही आमचा एक?
ना.
मग एक कबूतर गायब होले आमचा.
ना माहिती कोण नेलंय.
तुला माहित आहे, तू होतास खाली तर कोण नेला?
काल मी नव्हतो मी.
आम्ही कॅमेरान बघले, तूच होता आणि तुझ्यावर एक पोर होता.
कोण?
कोणतरी होता, नेले का ना त्या सांग.
नाही नेला अशी शपथ.
<laughs> मित्रांनो एक कबूतर गायब आहे, काय माहित कुठे गेलाय का चोरलाय माहित नाही आपल्याला.